संपूर्ण कोकणामध्ये आज धुवाधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. raigad मध्ये आज अतिवृष्टी होईल असाही इशारा देण्यात आलेला आहे. अनेक नद्या सध्या दुथडी भरून वाहत आहेत. satara आणि पुण्यामधल्या घाट परिसरामध्ये देखील अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला. घाट परिसरामधून जाताना काळजी घेण्याचं आवाहन सुद्धा हवामान विभागानं केलंय. सोबतच मुंबई ठाण्यासाठी orange alert जारी करण्यात आलाय. काही भागामध्ये अतिमुसळधार ते मुसळधार अशा पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. पालघर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांसाठी पावसाचा orange alert आहे. काही ठिकाणी शंभर मिलीमीटरपेक्षा अधिक पावसाची शक्यता आहे. तर तिकडे amravati, gondia, bhandara आणि nagpur या vidarbha मधल्या काही भागामध्ये सुद्धा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. चारही जिल्ह्यांसाठी orange alert सध्या जारी करण्यात आला. अभिषेक मुठाळ आमचे प्रतिनिधी आपल्याला या संदर्भात अधिकची माहिती देतील. अभिषेक, आपण बघतोय की konkan आणि vidarbha अशा दोन्ही ठिकाणी जेवढे जिल्हे आहेत त्यापैकी महत्त्वाच्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा इशारा.
नक्कीच मान्सून सक्रिय झाला आहे आणि मान्सून सक्रिय झाल्यापासून मागील चोवीस तासामध्ये konkan असेल किंवा मग vidarbha असेल इथं आपल्याला चांगला पाऊस कोसळताना पाहायला मिळतो आहे. आजची जर का परिस्थिती पाहायची तर संपूर्ण कोकणासाठी आपल्याला orange alert पाहायला मिळतो आहे. मात्र raigad मध्ये अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे. साधारणपणे दोनशे मिलीमीटरहून अधिकचा पाऊस या जिल्ह्यामधल्या काही ठिकाणी आपल्याला कोसळताना पाहायला मिळू शकतो. सोबतच जे घाट माथे आहेत, घाट परिसर आहे, ज्यामध्ये प्रामुख्यानं जर पाहायचं तर satara असेल किंवा मग पुण्यातील काही भाग असेल, या घाट परिसरामध्ये देखील अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे.
हम्म
इथं देखील दोनशे मिलीमीटरहून अधिक पावसाचा अंदाज वर्तवलेला आहे. दुसरीकडे vidarbha तले जे काही चार जिल्हे आहेत, amravati असेल, gondia असेल, nagpur असेल, या bhandara असेल, या जिल्ह्यांमध्ये देखील orange alert जारी करण्यात आला आहे, जिथे शंभर मिलीमीटरहून अधिकचा पाऊस काही ठिकाणी पडू शकतो. वादळी वाऱ्यासह हा पाऊस सांगितलेला आहे. त्यामुळे मान्सून सक्रिय झाला आहे आणि येत्या काळामध्ये संपूर्ण maharashtra देखील मान्सून हा व्यापताना आपल्याला पाहायला मिळेल.
अगदी धन्यवाद अभिषेक माहितीसाठी.